नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण वांग्याचं भरीत तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे 4 वांगी घेतलेली आहेत आणि ह्या वांग्याची साल काढून मी सुरीच्या मदतीने त्याचा देठ काढून घेणार आहे आणि हे वांगं मी मधोमध असं चिरून घेणार आहे. आपलं वांगं काळं पडू नये त्यासाठी मी आता एका बाउलमध्ये पाणी घेते. पाणी आपलं नॉर्मल टेम्परेचरचंच आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून पाण्यामध्ये हे मीठ मी मिक्स करून घेते आणि त्यानंतर आपण चिरून घेतलेली वांगी ह्या मिठाच्या पाण्यात टाकून घेऊया, जेणेकरून आपली वांगी काळी पडणार नाहीत आणि शिजताना आपली वांगी पटकन शिजली जातील. मी अशाच पद्धतीने सर्व वांग्याचे दोन दोन फोडी करून घेतली. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी तेल टाकून हे तेल मी पसरवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण मिठात टाकलेले वांगी काढून घेऊया आणि ह्या तेलाच्या कढईमध्ये मी सोडून घेणार आहे. आपली सर्व वांगी टाकून झाली की मी एक 5 मिनिटासाठी गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवून 5 मिनिटासाठी ही वांगी मी शिजवून घेणार आहे. आपली वांगी शिजतात तोपर्यंत मी इथे 2 मोठे कांदे, अर्धा टमॅटो, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सुरुवातीला आपण कांदे बारीक असं साल काढून चिरून घेऊया. आपले कांदे बारीक चिरून झाले की आपण टमॅटो चिरून घेणार आहोत. त्यानंतर हिरवी मिरची बारीक कट करून घेऊया. आपली हिरवी मिरची बारीक कट करून झाली की आपण कोथिंबीर चिरून घेणार आहोत. आपले 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण वांगे शिजले की नाही ते चेक करूया. तुम्ही बघू शकता छान असा तांबूस कलर आलेला आहे. आता मी ही वांगी पलटी मारून घेणार आहे आणि पुन्हा एक 5 मिनिटासाठी मी ह्या वांग्यावर झाकण ठेवून ही वांगी वाफेवरच शिजवून घेणार आहे. आपले वांगे शिजत आहे तोपर्यंत मी इथे खलबत्ता घेऊन खलबत्त्यात 4 ते 5 लसूण पाकळ्या मी ठेचून घेणार आहे. आपल्या लसूण पाकळ्या चेचून झाल्या की आपण पुन्हा एक 5 मिनिटांनी आपली वांगी शिजली की नाही चेक करूया. तुम्ही पाहू शकता आपली वांगी शिजली गेलेली आहेत. आता आपण ही वांगी प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
आणि ह्याच कढईमध्ये मी 2 चमचा तेल टाकून फोडणीसाठी मी मोहरी टाकून घेणार आहे. आपली मोहरी तडतडली की त्यामध्येच हिंग आणि ठेचून घेतलेला लसूण टाकून एखाद मिनिट आपण परतून घेऊया. आपला लसूण परतून झाला की त्यामध्ये मी बारीक कट केलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून एक 5 ते 7 मिनटं मी हा कांदा परतून घेणार आहे. आपला कांदा परतत आहे तोपर्यंत मी शिजवून घेतलेली वांगी ही उलथन्याने किंवा सुरीने थोडे मॅश करून घेणार आहे. आपली वांगी मॅश झाली की तुम्ही पाहू शकता आपला कांदा पण छान असा तळला गेलेला आहे. आता त्याच्यामध्येच मी टमॅटो टाकून 1-2 मिनटं मी हे परतून घेणार आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला. गोडा मसाला टाकल्यामुळे वांग्याची चव आणखीन वाढते. आणि तेल सुटेपर्यंत मी हे मसाले परतून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्यांचा कलर बदललेला आहे. आता आपण त्याच्यात मॅश केलेली वांगी टाकून घेऊया आणि 1-2 मिनटं मी हे सर्व मिक्स करून घेणार आहे मसाल्यांबरोबर वांगी. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून आपण हे वांग्याचं भरीत 5 मिनटं परतून घेऊया. आपलं वांग्याचं भरीत 5 मिनटं परतून झालं की त्याच्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून एखाद मिनिट आपण हलवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण हे वांग्याचं भरीत पोळीबरोबर, भाकरीबरोबर सर्व करू शकतो.